नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर मी इथे मेथी घेतलेली आहे, मेथी साफ केलेली आहे आणि साफ करून तिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुतल्यानंतर मी तिला चिरून घेतलेले आहे, कारण त्यामध्ये मी देठही घेतले आहेत, मेथी कवळी होती ना त्यामुळे. आणि चिरून घेतल्यानंतर व्यवस्थित शिजली जाते. तर फोडणीसाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, तो ठेचून घेतलेला आहे थोडासा, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. इथे मी मुगाची डाळही घेतली आहे. तर मुगाची डाळ आपण भाजीमध्ये टाकणार आहोत, त्यासाठी मी थोडी मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. नंतर मी इथे थोडे कच्चे शेंगदाणे घेतले आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. ही आपण वाटून घेणार आहोत. याचं वाटण आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. मिरची तुम्हाला लागेल तेवढी घ्या, म्हणजे जेवढी कोणाला तिखट आवडते कोणाला कमी तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त घेऊ शकता. तर मी इथे अशा प्रकारे मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाही. तर आता मी कढई तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे, तर आपण लसणाची फोडणी देऊया. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडा लालसर लालसर होऊन द्यायचा आहे. लसूण लालसर झालेला आहे, तर आपण आता त्यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊयात. तेलामध्ये आणि लसणामध्ये मेथीची भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. संपूर्ण भाजीला लसणाची फोडणी लागली पाहिजे, असं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता आपण भिजवून घेतलेली डाळ आहे ना मुगाची, तीही त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आपण वाटून घेतलेले मिरची आणि शेंगदाणे आहेत ना, तेही टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवूयात.
आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी कोवळी होती त्यामुळे लगेच शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. हे बघा भाजी किती छान झालेली आहे. तर ती तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.